Nandurbar जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून जिल्ह्यात आरोग्यासंदर्भात अनेक समस्या आहेत. आरोग्याचा प्रश्न आज देखील जिल्ह्यासाठी आहे एक शाप आहे. आरोग्याचा प्रश्न सुटावा यासाठी जिल्ह्याला मेडिकल कॉलेज देण्यात आले, परंतु जिल्हा रुग्णालय व मेडिकल कॉलेजच्या श्रेयवादावरून रुग्णांना न्याय मिळत नसल्याचं चित्र दिसतंय. जिल्हा रुग्णालयात रुग्णांचे होत असलेल्या समस्यांबाबत आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विनय सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. जिल्हा रुग्णालयात बरेचशा रुग्णांना उपचारादरम्यान बऱ्याच अडचणी येत असताना अडचणी लक्षात घेता त्यांचं निराकरण करावे. Nandurbar जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. बऱ्याचशा रुग्णांना आजारांची पूर्ण माहिती मिळत नसते, म्हणून संपूर्ण जिल्ह्यात वेळोवेळी जनजागृती येण्यासाठी जागरूकता शिबिर घ्यावे. जिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या बेडची संख्या वाढवावी. रुग्णांच्या भोजनाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यात यावी. जिल्हा रुग्णालयात स्वच्छता राखण्यासाठी उपाययोजना करावी. जिल्हा रुग्णालयात रुग्णांच्या सोबत असलेल्या नातेवाईकांसाठी एक शासकीय खानावळ चालू करण्यात यावी. Nandurbar जिल्ह्यात वेळोवेळी लसीकरण मोहीम राबवण्यात यावी. जिल्हा रुग्णालयात इमारतींना गळती लागली आहे, त्यांची सुधारणा करण्यात यावी. शहरामध्ये जुना सरकारी दवाखान्याच्या इमारतीमध्ये प्राथमिक उपचारासाठी दवाखाना चालू करण्यात यावा. याबाबतचं निवेदन आज देण्यात आलं आहे. सर्व समस्यांचं निराकरण 15 दिवसाच्या आत करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, तालुका प्रमुख रमेश पाटील, शहर प्रमुख राजधर माळी, घारू कोळी, छोटू चौधरी व शिवसैनिक उपस्थित होते.